मी संध्या, प्रवास जीवनाचा मस्तीत जगण्याचा. काल अंगारिका झाली, मोदक केले होते. माझ्या पद्धतीने कसे केले ते पण मी दाखवेन. त्याच्या आधी थोड्याशा गप्पा मारूया. माझा नातू पण मंगळवारी झाला आणि त्यालाही मोदक आवडतात म्हणत नाही, तो आतलं सारणच खातो, बाकी काही नाही. तर मी त्याच्याबद्दलच थोडंसं सांगते तुम्हाला. नातू कसा माझा मंगळवारीच झाला आणि असा गोल मोटर वगैरे होता, त्याच्या आतू तर त्याला मोदक राजाच बोलायची. आणि मग असं एक महिना झाला आणि संकष्टीच होती अशी अंगारिका. मग त्यांच्या ते मोदक बनवले, एक केला, नंतर आंब्यांचा सीझन आला, 2 बनवले, मग पावसाचा सीझन आला, 3 बनवले. असे 12 महिन्यापर्यंत आम्ही बनवत गेलो चौथ्या. मग आम्हाला असं व्हायचं की आता चौथा महिना आहे, आता पाचवा महिना आहे, काय करायचं काय करायचं. मग त्यावेळेस असं ते डोक्यात, मग ते करायचं, मग ती तयारी करायची, ते फोटो काढायचे, त्याला ते तो तयार नसायचा काढायला वगैरे, मग त्याला ते असं बनवायचं, त्याच्यात आमचा वेळ जायचा. म्हणजे एक ते तो पण एक आपला एन्जॉयच असायचा. ते एक आपलं वेगळं काहीतरी, आपण रोज उठून जेवतोय खावतोय, त्याच्यात काहीतरी एक वेगळं असं एन्जॉय व्हायचं. असं तयार केलं त्याला, आज आता हे आलं, ते आणलं, ते केलं, असं. म्हणजे ह्याला पण आपला प्रवासच आहे. हे सगळं करताना पण आपल्याला गंमत येते. हा मग त्याचा एक वर्षाचा आणि हा कालचा आणि आधीचा छोटापणीचा फोटो. आणि आता आपण पुढे मी कसे मोदक बनवते ते बघूया. चला आता मी मोदक कसे बनवते. कढई ठेवली आहे, थोडंसं तूप घेतलं आहे, त्यात आता हे गूळ टाकले वाटीभर. वाटी एवढं नाही, भरून नाही, कमी, कारण मला वाटीभर खोबरं घ्यायचं आहे. तर ते गूळ थोडं पातळ केलं किंवा वाटीभर त्याच्यात थोडं पातळ झालं की वाटीभर खोबरं घालायचं. हे वाटीभर खोबरं घातलं, ढवळून त्याला चांगलं सुकं करायचं खोबऱ्याला. बाकी कोणी वेलची टाकतं, कोणी काय जायफळ. अहो एकदा ड्रायफ्रूट पण घातले होते. तर माझा मुलगा म्हणाला, तू करतेस ना ते आम्ही खातो ना, मला आवडतात ना ते, मग तू कशाला नवीन नवीन काय प्रयोग करतेस, जे करतेस तसंच कर, मला ते तसंच आवडतं. मग ते सगळं टाकायचं बंद केलं. आपलं बरं झालं ना, काम वाचलं. हे आता असं सुकं झालं, मोदकात भरण्यासारखं सारण झालं. लगेच घ्यायचं त्या कढईतून ते सारण काढून ठेवायचं.
आत्ता त्याच कढईमध्ये
2 वाट्यात पाणी घेतलं, त्यात आता मीठ घातलं.
त्यातच आता
मीठ घातलं, उकळी आली, थोडंसं तूप घालायचं, 1 चमचा तूप घातलं की थोडं पळायला छान होतात मोदक. तूप घातलं, आता त्याच्यामध्ये पीठ, उकळी चांगली येऊ द्यायची, मग पीठ घालायचं.
हे आता 2 वाट्या मी पीठ घालते. 1 वाटी झालं, 2 वाट्या. त्यामुळे पाणी मी 2 वाट्या आणि अगदी पाव वाटी थोडं जास्त घेतले पिठासाठी असं. आणि मग ते हलवायचं थोडं. बरं बघा, एकदा उकळी आली ना की गॅस बंद करायचा सरळ सरळ आणि सरळ त्या गरम पाण्यामध्ये उकळत्या भिजवून घ्यायचं. काय ते उकडलं पाहिजे असं काही नाही. ह्या 2 वाट्या मी पीठ घेतलं होतं. असं टोप ठेवलं आहे वरती, चाळण ठेवली आहे. हे आता आपलं उकडलेलं पीठ मळून घ्यायचं, ते व्यवस्थित मळायचं बस. ते उकळतच पाणी ठेवायचं, त्याच्यात मग त्या गुठळ्या करत राहायच्या असं काही नाही. उकळलं पाणी, गॅस बंद केला आणि ढवळलं तरी हरकत नाही. हे बघा मी मळलं. मी वळायलासुद्धा पाणी घेते, मी काही तेल वगैरे घेत नाही. पाणी घेतले, हाताला लावायचं, गोल करायचं. हे बघा, हे असे मोदक वळते. पहिल्यांदा असे गोल घ्यायचं, वाटी करून घ्यायची आणि त्याला धारी काढायच्या. हे अशा धारी काढायच्या. सगळ्यांना मोदक येतात हो, काही वेगळं नाही आहे. आणि आपली मराठी संस्कृती तर मोदक येणारच ना. हे असं केलं, झाला मोदक तयार. आता झालं. परत आता उकडत ठेवायचा. उकडत ठेवला किती, 10 ते 12 मिनटं. 10 ते 12 मिनटामध्ये आपला मोदक तयार आहे. बघा उकडून तयार. 10 ते 12 मिनटात मोदक तयार. मोदक आता डायरेक्ट देवाजवळ. हा बघा आमच्या नातवानी लाडवानी मोदक.
एक टोली मोदक खाना गनुल्याले, बाप्पा गनुल्याले, बालू दिस गुलमुल सोनुल्याले. एक टोली मोदक खाना गनुल्याले, बाप्पा गनुल्याले, बालू दिस गुलमुल सोनुल्याले. मुली आले, मुली आले, मुली आले, बाप्पा मुली आले, मुली आले, मुली आले, मुली आले, बाप्पा मुली आले. एक.